आला काही काही ना.
किती भरले? किती भरले? हा, एवढेच? एवढे तुम्हीच भरले तू.
अहो तीन गाड्या गेल्या.
काही निवडलं नाही, उडावं लागू राहिले ना.
सडेल काय? सडल्यामुळे खेळत आलाय ना.
लई घाम चालतो.
तिकडे माग ओले झालेले ना, माग ओले झालेले.
हा
म्हणलं हाच कांदा जर काढलं काढलं विकला असता तर आपल्या डोक्यात टेन्शन नसतं झालं.
हा ना, दोन चार लाख झाले असते, तीन चार लाख झाले असते. आता काय खाय तो खर्च सुटायला मुश्किल झालाय.
खर्च सुटायला मुश्किल झाला, खूप नुकसान झालं.
हम्म, नुकसान झालं.
कांदा लय भारी होता,
हा
कांदा एक नंबर झाला आणि कांदा झाला पण खूप होता.
कांदा लय भारी होता.
एका शेतीच्या मानाने, एकरच्या मानाने लय कांदा झालता.
हा हा ना. आता आम्हाला आहे ना डायरेक्ट चक्कर यायची बारी झाली.
वासने
वासाने तर झालीच झाली, पण असं विचार करून सुद्धा चक्कर यायची.
सडेल वासाने डायरेक्ट चक्कर आली मम्मीला.
तेच म्हणलं
आता काय विचार करून उपयोग आहे.
नुकसान झाले किती,
आता चक्कर आली आणि काही झालं.
चाळीस हजाराची तर नुकसान झालीच. चाळीस. हा
जास्त झाले असेल ग, चाळीस चाळीस.
तसं नाही, कमी भावाने जरी म्हणलं तर चाळीस हजाराची फेकली, जास्त भावाने तर मग
हम्म
ऐंशी हजाराची
हा. तरी त्याच्यात माई म्हणली बाई लवकर उचका नाही तर एक कांदा हाती नाही लागायचा, म्हणून त्या दोन तीन गाड्या गेल्या का ग.
हम्म.
काय झालं माईला म्हणलं,
या दोघांचं अजून चालूच होत, थांबा थांबा थांबा.
माईला म्हणलं भरायचं का नाही, तर माई म्हणते हा करते मी लगेच आबासाहेबाला फोन.
म्हणलं थांब मी फोन करते म्हणलं गाडीचं पाहिला.
म्हणले अगं थांब आज नको काय करू,
नाही नाही अगं आज नाही, थांब जरा.
बाई.
म्हणजे काढून दोन चार दिवसांनी विकले असते तेव्हा भाव होता चौदाशे होता पंधराशे होता
भाव पण आणि खर्च खर्च आलबला आणि कष्ट कमी झाले असते.
मग, आणि आदाबा कमी झाला असता.
त्याला किती आता तीनदा तीनदा झाका, तीनदा तीनदा हे करा, कुठं जाता नाही आला आम्हाला.
म्हणजे ही चूक आहे ना आपण हाताने केली, खरं आहे की नाही?
हम्म. चूक हाताने झालेली.
हम्म.
मग चुका हातानेच होत्या का पायाने होत्या?
अहो तसं नाही, पण मग आपण थोडा विचार करायला पाहिजे होता का आपल्याला ठेवायला काय नाही, अं, आपल्याला एवढं तकलीफ होणार नाही झाकायची पाकायची.
तेच ना.
आपण हा विचार कुठे केला?
शेतीच करायची नाही आता. आता दुसरी शेती करायची, मोत्याची शेती करायची आता.
हा
काय मोती पिकवायची आता,
मोती पवळे मोती पवळे
नाही तर हिऱ्याची शेती करायची.
बाई अक्षरशः खर्च एवढा झाला निघायला मुश्किल. आणि कांदे तर एवढे भारी आहे ना, डोळ्यात सलन असे पा हे बाई माही टोकर किती छान कांदे.
मोठे मोठा कांदा होता एकदम भारी.
कांदे जर साईज जर पाहिली ना, कांदा म्हणजे कांदाच हे ना.
कलर असा होता छान, हा किती छान कलर होता. आणि हा कांदा बघा केवढा होता, मस्त मोठा मोठा.
ते लांबून बारीक दिसत आहे पण लय मोठे कांदे.
ये पा भले भले कांदे माझ्यातले.
जड किती?
हे बघा, हे बघ. पण दाखवून काय उपयोग, त्याला भावच नाही.
एक बाई म्हणजे आता बोलून काय उपयोग, तुम्ही आधीच शेड करायचं ना.
खरं आहे तिच्यावाला बिचारी.
खरंय, पटलं मला.
पण आमच्या डोक्यातच नव्हतं ना ठेवायचे शेड करायला. आणि शेड दोन
डोक्यात होता पण शेडला खर्च जात होता, तेवढा वसूल तर झाला पाहिजे ना कांद्यानी. <laughs> नाही का ग?
मग
शेडला साठ हजार रुपये जात होते.
नाही नाही, शेड असलं ना तर लोक कवर ठेवी ते वाट पाहत्या चाळीस जात होते.
पण ते केलं असतं पण ते झालं नसतं ना. ते चार दिवसात शेड होईन का सांग बरं? हम्म.
त्याला आधी करावं लागतं आधी.
हा तेवढा
त्याला आधीच सगळं नियोजन करावं लागतं. आपलं नियोजन कांद्यावर घरी आणून टाकले, नियोजन चालू झालं. काय करायचं हा.
तुम्ही आधी नियोजन करायला पाहिजे.
तिकडं ते अतिक्रमीच अतिक्रमीच पप्पानी पत्रे उचकरून.
सगळं ते गो दोन्हीकडं गोंधळ, पप्पाचं तिकडे काढा खोलायचं काम, इकडं कांदे बाहेर येऊन पडले.
हा, आणि ते पाहायला गेला ते चार महिने थकीत झालं.
त्या मोदीचा एक पट युद्धाचं झालं होतं,
आणि तो मोदी तिकडं मोदी लढायला लागला तिकडं, ते युद्ध झालं.
हा ना.
त्याच्यामुळं मग काय.
आणि का ग बाई, पप्पाच्या चार महिन्याचं थकीत झालं आता.
हम्म
तेवढी बरीच सावली सुवली होती.
शेतकऱ्यांची बांडी पडली.
ते करून टाकलं.
या वर्ष जरा डेंजरच गेलं.
नाही, बोगस गेले, बोगस महिना हा.
आता पप्पाला आपण एवढी घाई काय, लय त्याला दोन तास लागले बाई आबासाहेबाला विचार मोजून ते पत्रे काढायला.
हा ना, लय घाई केली आहे.
एवढी घाई केली.
आख्या गावानी काढले बस शांत.
काढले, पण आपण थोडा दम काढावा, आपलं कुठं लय मोठं होतं.
काय आपण काला दम काढा, आपल्या माग कोण नाही पळायला. बरं आहे खोललं.
लोकांनी मस्त त्यांचे घर फोडून ठेवले.
मग आपले पत्रे खोलले, तुम्हाला लय पर हे झालं.
लोकांनी घर फोडले बघ तर.
मग ऐन टायमाला आले जेसीबी घेऊन, मग काय करायचं? याला काय झालं?
नेमकी काल दोन तीन जण, किती तीन जणी होते का ग?
हम्म
काल दोन तीन जण होते, ते आज नाही आले. इकडे बाया भेटायचं लय मुश्किल काम.
सगळं अवघडच झालं ते.
पुढल्या वर्षी कांदे लावायला आणि चांगले आता नियोजन करून.
अजून एक आहेच ना.
अगं मग जरी लोक तोट्यात गेले करीतच. आता मावशी ते नाही का एक वर्ष एवढे लॉस मध्ये गेले
कांद्याचं असं आहे अशी काही जर लॉटरी लागली या वर्षाचा.
तर त्यांनी पण मावशी म्हणली एवढं ध्यानात ठेवायचं, कांदा निघाल्याबरोबर कटून टाकायचं, ठेवायच्या मागच नाही लावायचं.
माझ्या डोक्यात होतं का ते, पण ते सगळ्यांनी चौघांनी म्हणायला पाहिजे होतं आपण, नाही का?
हम्म.
पप्पा, तू, मी, आबासाहेब.
पप्पाच लय ठेवायवर डोकं होतं ना. आता म्हणतो मी म्हणलो तवा काढा.
काहीच नव्हतं म्हणला पप्पा. पप्पा नाही का?
हम्म.
पप्पा उलट शेडच्या मागं लागला होता, ते घरचे पत्रे आणा, माझ्या दुकानात इकडून घेऊन जाण आणि ते घ्या करून आण.
बोलायला काही नाही लागत.
सांगितलं जाऊ, हिशोब सांगितला ना त्याला वा त्या पोरांनी पप्पाला. पप्पा मग बसले, जाऊ दे म्हणे.
हा, पप्पाचं तोंडच बोलत.
त्या पोरांनी हिशोब सांगितला ना पप्पाला, एवढं एवढं लागन बुवा
हा, काय शेडचा
शेडला एवढे पैसे लागतील बनवायला.
असं.
किती लागन बनवायला?
तरी पन्नास एक.
पंचाव पंचावन्न चार पन्नास पंचावन्न हजार.
हा.
बापरे, <laughs> मी तर चाळीसच म्हणत होते.
नाही नाही, पाच पन्नास.
चाळीस हजार काय होतं या याला लागली तीस हजार.
मी तर त्या बाईला कमेंट मध्ये म्हणलं चाळीस हजार चाळीस हजार खर्च येतो म्हणलं.
तीस हजार लागली त्याला. आहे काही नुसती वर पातळी आणले, काय आणले?
हा ना, खरंच
तेच ना.
खरं.
तरी एका बाजूने पहिले अँगल होते.
सगळे अँगल प पहिलेच, फक्त गेटला नवीन आणले.
आणि दाब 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 आणून दाब.
तर मग अशी ना मीरा आणू ना मम्मीची पाठ दाबत होती आणि मीराला वाटलं मारतेची आजीला, लगेच गेली आणूला हे करायला. पण आता कळलं आहे ना मीरा, शूटिंग काढ म्हणल्यावर.
आणि एवढी चॅप्टर आहे, मी म्हणलं हिची शूटिंग काढली, ही कशी आणून मारती. डायरेक्ट खाली बसून घेतलं ना, हसायला लागली.
मम्मी म्हणली ना शूटिंग काढ गायची, शूटिंग काढ, लगेच बसून घेतलंय.
हा, लगेच खाली बसून घेतलं, हसती वरून.
हम्म.
नमस्कार मित्रांनो, संध्याकाळचे वाजलेले आठ.
काय करते? अय्यो किती छान छान, किती छान छान मीरा.
ये क्या बनाया है तूने? वीराचं तर नवीन हेअरस्टाईल, नवीनच सगळं काही. हे जम्बो जम्बो की नाही बांधला आज?
आमलाच खराब झाला असेल ना आता.
हे जम्बो जम्बो क्यों नाही बांधला आता?
फ्रीज मध्ये का नाही ठेवला तो?
ए बाबो, किती छान छान आहे वीरा तुझं. ए बाला आहे का रे हा? हा बाला आहे, हा बाला आहे. तिच्या ए बाला काय करतो तो? हे बघ इकडे बघ ना कशी खेळतो.
बाई, माझ्या पायच लय दुखू राहिले.
अयो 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 अयो, कशी खेळून दाखवत आजीला.
चालत चालत अशी ऐक बाई.
भीती दाखवी तुम्हाला, ती भीती दाखवी ती भीती.
लगा मारू वीरू,
वरचा फॅन चालू असेल बरं का.
आणू वरचे फॅन बंद करून नाही बाई.
वरचा फॅन बंद करून
इथला लाईट कमी करा, लाईट गेली.
क्या बना रही क्या
धर
भोपळा नाही इथलं काही काही.
धर वीरू, हे घे.
वीरा? मम्मा काय करती, काय करती तू? हम्म? ए पिल्लू,
काय गं?
आजी कायला कशी घाल, कशी कायला घातलं की तुला?
अजून थोडं लहान आहे ना.
तू आ केलं आजीनं लगेच ते बघ.
अजून
थोडं घे.
काय झालं?
ते
सहा मेंबर आहे आपण.
हा मग त्या मापात म्हणलं.
वीराला एक चपाती, सात मेंबर.
तो डुग्या एक.
तो दुग्या आठ. दुग्या नाही, शेर्या. शेर्या नाव काय ठेवलंय त्याचं?
शेऱ्या.
शेर्या. वीरा, ए वीरा, शेर्या कुठे तुझा? शेर्या तो गेलाय बाहेर. मी शोधू राहिलो एक गोष्ट मित्रांनो, पण ती सापडून नाही राहिली मला.
बहुतेक मी तिकडं पातेलं बितेलं आणायला तिथं ठेवली पातेलं.
हा बघा बघा, भाजी कोण बनवणार आहे?
म्हणून मी नाही तर तुम्ही.
चॉप करून देऊ का?
ते
तर मित्रांनो ना, मी ना आशूला जरा चॉप करून देतो भाजी आणि एकदम लाल याच्यातली बनवणार आहे, लाल मिरचीचा भोपळा बाहेर लागतो एक नंबर.
थोडं तिखट बनवायला लागल.
कळलं का?
ते बनवलं लागतं वाटतं खाऊ बरं का, पण बनवू ते खाऊच नाही वाटत ते भोपळा मटकी त्या मध्ये.
फक्त बनवूच तर नाही खाऊ वाटत, मग बनवले एक चटपटीत होऊन जातो एक नंबर. आपण बनवतो चांगला, त्याच्यामुळे खाऊशी वाटतं. तसं भोपळा नाही खाऊशी वाटत मला, पण रिअलमध्ये नाही खाऊशी वाटत.
हा ना. काल पण मटकी खाऊ नाही वाटली, बनवल्यावर खाली.
कशी होती बनवलेली? कोणी बनवली होती?
मीच बनवली होती, कोणी बनवली होती?
अरे बापरे, त्या दाद्या मागं तोच नंबर लावत नाही हो. फेक्या नुसत्या फेक्या.
काय काय कधी बनवली?
आजच्या आजच्या व्हिडिओ मध्ये बघितलं किती फेक्या रा- दादा एवढ्या उघड उघड मारतो, तसं तू मारायला लागली फेक्या.
तुम्ही मग विचारित कशाला कोणी बनवली?
हो आहे का बाई?
हम्म?
तर पलटण निघाली आता दुकानात. चला ए राखण कर रे इथं तू.
त्याने फार माझ्या चपलांचा बोर आहे. आणि ते पाच चप्पल असते त्या शिडीवर चप्पल ठेवली आणि ती का
माझी माझी चप्पल पा बाहेर तोडून टाकली.
कोणाची आज तुझी चप्पल दाखव.
तुझ्या तिकडच्या भीतीवर आहे एक.
शहरा भावना काय केली, अंगठाच काढून टाकला तिचा.
अख्ख्या तोडल्या, सगळ्यांच्या चपला तोडल्या त्यांनी.
कुठं खाल्ली का काय त्याने?
ते काय तिकडे ते ती शिडी नाही का ते स्टूल.
हे तुझ्या देवा लावून चपला आता.
उद्या दाद्या का पाहते, दाद्या कुठं होता?
तिला एवढं काही खायचं नाही पडत, पण खेळायला आवडत इथं तिला.
तिला आनंद वाटत होतो.
एवढं कुठं काय खाते ती पण.
तुला काय घ्यायचंय?
दादा काही खाल्लं नाही. नूडल्स खाल्ले.
वीरा, अय वीरा,
काय काय घेणार आहे?
नाही.
हा?
किस
अय, तिला काय लागतंय बाई?
आजी,
काय लागत?
आय आजी,
काय खाते वीरू?
काय खायचं वीरा?
पापडी खाते का? देऊ पापडी?
दे.
पापडी खाते बापड्या?
तिची आता दोन दिवसाची कसरती काढीनच. किती दिवस झाले वीरा आली नाही का तू?
बऱ्याच दिवसाचं नाही आलं बाई.
दोन तीन दिवस झाले आहे ना वीरा? पाय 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 मान पाय काही हा आहे ना. किती दिवस झाले तुला?
तिला असं झालं कधी खायचं, एक्सायटेड झाली.
एक्सायटेड.
डोळ्यातून पाणी झालं.
तुला संत्रा आणले पाहिजे तिला.
काय आणलंय?
काय नाही.
संत्रा.
कोणत्या त्या बारकाल्या मोठ्या
आवडीचा माल,
हा.
आवडीचा माल.
मोठ्या आणल्या का? बा बारीक घ्यावा लागेल.
इकडे. बारके काला उलट हे चांगला.
या बी आवडत तिला, तिला आवडत या पण.
परत दुसऱ्यांदा आला म्हणजे हे एक्सपायरी, आता हे खरंच एक्सपायरी चोवीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस.
वीरा काय करते? हम्म? काय करते तू?
हा ना.
कोण?
ते घेऊन आलं, ते रिटर्न दिलं. नंतर मी त्याला दहा रुपये दिले ह्याचे.
इकडे बघ ना.
हा
अरे बापरे, लयच हुशार झाली ग तू.
परत तो घेऊन आला, नोट फाटली नाही, नोट चुरगळलेली म्हणलं.
हा, तू ये म्हणत होता उद्या.
मी म्हणलं नाही नाही, तशीच नोट नाही म्हणलं सुट्टी म्हणलं.
तूच दिलती म्हणा.
हा ना बावळट, चार वेळा करके मारलं त्यांनी. काय रे? ती मॅगी आहे ना लाल वाला एक्स्ट्रा
हम्म, साईडला ठेवून मागन पण. हम्म.
पाच वाले आणलेले आहेत, दहा वाले.
तर काय करते तू साऱ्या गावाची? हा, माती माती खेळून राहिली ना?
विरा.
ए चल इकडं.
कशाला हिंडू राहील तू? चल चल घरी चल, जायचं, चल चल गाडीत चल, जायचं चल.
ती चालली त्या गटात.
तिला बोललं नाही म्हणजे नाटकच चालू झालेले. विरा तिकडे नको जाऊ, शी खाली. तुझ्या ते खड्डा होणार आहे का नीट? हा पाण्यात आहे ना ते माती नेऊन टाकू राहिली. हे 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 शी रे शी, हात झाले ग गंदे, गंदे हात झाले विराचे, लय गंदे हात आहे. किती गंदे हात झाले. आता कवर करायचं असं? ए किती वेळ करायचंय? संध्याकाळचे साडे दहा वाजले ना, आशूला चक्कर येऊ राहिली. का बरं दवाखान्यात जायचं?
काय माहित कोण चक्कर येते.
आणि ना आणू तिकडे आहे ना आपल्याला मस्त मॅगी बनवू राहिले. आणू किती पुढे आहे दाखव मॅगीचे.
काय हे काय?
तर मॅगीचे एवढे पुढे आणले.
तुमच्याकडे सगळं सेम. अजून साठी काढ.
इकडं पाच आहे, इकडं तीन आणले आणि ती एक चार पाच
आणि आणू आता मॅगी बनवणार आहे. आणूला मी थोडा कांदा चॉप करून देतो, टोमॅटो पण ना
दहा मॅगी. तुमच्या मनावर तुम्ही कापून दिलं तर काही बी खा.
पाय इकडे पाय. ऐ, इकडं.
आणू.